एचएमपीव्हीचा वाढता प्रादुर्भाव, पनवेलमध्ये एकशे तीस खाटा राखीव. चीनमध्ये मानवी मेटान्यूमोव्हायरस एचएमपीव्हीचा उद्रेक झाल्याच्या बातम्या येत असून देशभरातही या विषाणूचे रुग्ण आढळू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर पनवेल महानगरपालिका सतर्क झाली आहे. महापालिका आयुक्तांच्या निर्देशानुसार उपजिल्हा रुग्णालयात वीस आणि एमजीएम रुग्णालयात पन्नास खाटा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. याशिवाय गरज भासल्यास कळंबोलीतील जुन्या कोविड सेंटरमध्ये ऑक्सिजनयुक्त साठ खाटा सुरू करण्यात येणार आहेत. मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी यांनी ही माहिती दिली.
आता सध्या जगभरात एच एम पी व्ही नावाचा जो विषाणू आहे, ह्युमन मेटान्युमो व्हायरस, याबद्दल सगळीकडे चर्चा केली जाते. हा जो व्हायरस आहे तो ॲक्च्युली नवीन नाही आहे जगात. ह्याच्यात दोन हजार एक साली नेदरलँडमध्ये पहिला रुग्ण सापडला होता. नंतर देशभरात वे विविध देशामध्ये ह्या म्हणजे आजाराचे रुग्ण सापडले आहेत. हा अतिशय सौम्य प्रकारचा आजार आहे आणि सीझनल फ्लूचा हा प्रकार आहे. ह्याच्यामध्ये सर्दी, खोकला, ताप, कधीकधी जुलाब होणे, लहान मुलांना त्रास होणे आणि कोमॉर्बिड म्हणजे आम्ही म्हणतो की डायबिटिक असतील, हायपरटेन्सिव्ह असतील, प्रौढ रुग्ण असतील, ह्यांना थोडासा जास्त प्रमाणात त्रास होऊ शकतो. पण ह्याच्यामध्ये घाबरून जाण्यासाठी असे कारण नाही आहे. अतिशय सा सौम्य प्रकारची लक्षणं आढळली जातात ह्याच्यामध्ये. आणि जर लक्षणं कमी होत नसतील तर एवढंच आहे की आपल्या नजीकच्या दवाखान्यांमध्ये, आता पनवेल हा महानगरपालिकेचे सव्वीस आपले आरोग्य केंद्र आहेत, आरोग्य दवाखान्यात, इथे नागरिकांनी जावं असं मी पनवेलकरांना या दृष्टीने सांगू इच्छितो.
कोणती कोणती तयारी केली सर आपल्या पालिकेने?
ह्या एच एम पी व्ही विषाणूचा रुग्ण जर आढळले किंवा ह्याचे या प्रकारचे लागण झालेले रुग्ण जर सापडले आपल्याला, तर त्यासाठी आम्ही पनवेल महानगरपालिकेचे शासकीय जे रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालय, येथे वीस आयसोलेशन बेड्स तयार ठेवलेले आहेत. तसेच एम जी एम रुग्णालय आहे कामोठे, तिथे आपण पन्नास खाटा ठेवलेल्या आहेत. आपलं स्वतःचं पनवेल महानगरपालिकेचं डी सी एच कोविडमध्ये एक हॉस्पिटल होतं कळंबोलीमध्ये बहात्तर खाटाचं, तिथे आपण साठ ऑक्सिजनयुक्त खाटांची तयारी ठेवलेली आहे.
लोकांना काय आवाहन करावं लागेल?
लोकांना हेच सांगू इच्छितो की हा पॅनिक, कोविडसारखं इथे पॅनिक व्हायची गरज नाही आहे. आपण जे कोविडमध्ये सगळे जे प्रिकॉशन्स घेतले होते, खोकताना शिंकताना काळजी घेणे, मास्क लावणे विल आणि डिस्टन्स ठेवणे हे आणि हात स्वच्छ ठेवणे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याचं पालन करावे आणि घाबरून जाऊ नये.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.